बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मला वाटतं की ठीक आहे, कुणाला आरोप काय कुणी करत असतील, पण एका आपल्या समाजाचा एक बौद्ध माणूस, ज्यांचे वडील रासू गवई रिपब्लिकन पक्षाचे अनेक वर्ष अध्यक्ष राहिलेले आहेत, विधिमंडळामध्ये त्यांचं अत्यंत महत्त्वाचं काम होतं, ते लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये ते राहिलेले आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीला वाढवण्यात त्यांच्या वडिलांचा मोठा फार सहभाग आहे. त्यामुळे ते आंबेडकरवादी नाहीत असा आरोप करणं चुकीचं आहे. कोणाला काय तोंड कोणाचं बंद करू शकत नाही आपण. पण मी थायलंडमध्ये होतो आणि मी त्यांच्या खास शपथविधीसाठी मी थायलंडवरून 2 दिवस अगोदर मी आलो आणि दिल्लीच्या त्यांच्या शपथविधीमध्ये मी सहभागी होतो. त्यामुळे ते आंबेडकरवादी नाहीत, भाजपचा काय विषय नाही आहे. ते जज आहेत आणि त्यांनी कुठं भाजपची भूमिका मांडलेली असं अजिबात नाही आहे. त्यामुळे असे अनाठाई आरोप एखाद्या समाजातला माणूस एवढा मोठा पदावर गेलेला आहे. बालकृष्णन हे तामिळनाडूचे होते आणि ते त्यांच्यानंतर दलित समाजाचे, बौद्ध समाजाचे हे चीफ जस्टिस झालेले आहेत. त्यामुळे असे आरोप करणं हे चुकीचं आहे आणि ते आंबेडकरवादीच आहेत आणि भाजपचा त्यांचा काही संबंध आहे नाही. नाही, लुटून खाल्ली वगैरे असे आरोप करण्यात काय अर्थ नाही. आम्हाला आरोप करता येतात, आम्हाला आरोप करायचे असतील आम्ही आरोप करू शकतो, पण आपण असे आरोप करण्यात काही अर्थ नाही आहे. रासू गवई सत्तेवर राहिलेले आहेत आणि मी सुद्धा पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये संघर्ष करून करून मी गावागावामध्ये पायपीट केलेली आहे, मी संघर्ष केलेला आहे, आंदोलनं केलेली आहेत आणि मला अशी अचानक संधी आली की त्यावेळेला मी एकटा मंत्री झालो. जर आम्ही सगळे RPIचे लोक एकत्रितपणे काँग्रेससोबत गेलो असतो तर RPIचे 10, 12, 15 मंत्री झाले असतील त्यावेळेला 90मध्ये. पण ठीक आहे, कुणी आरोप केला असेल पण आम्ही काय कुणाला आरोप करत नाही आहे. माझी भूमिका आहे की मी काय का भूमिका घेतलेली आहे. मी जरी भाजपसोबत असलो तरी माझा अजेंडा आंबेडकराईट आहे, माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे, माझा झेंडा निळा झेंडा आहे आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामवर जसे अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये जॉर्ज फर्नांडिस आहेत, नितीश कुमार आहेत, शरद यादव आहेत, ममता बॅनर्जी आहेत, नवीन पटनायक आहेत, DMK आहे, असे अनेक पक्ष हे NDA सोबत होते. त्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र आलं पाहिजे आणि पवार साहेबांनी सुद्धा आमच्यासोबत यावं अशी माझी इच्छा होती. तर मी इकडे आलेलो आहे तर पवार साहेबांनी मी सुद्धा भाजपच्या तात्विक भूमिकेचा विरोध करणार होतो, पण मी आज त्यांच्यासोबत आलो म्हणजे मी सगळं मान्य केलं असं अजिबात नाही. आमचा कॉमन अजेंडा आहे, डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. 2047 पर्यंत देशाला फार उंच अशा ठिकाणी पोचवायचा हाच आमचा अजेंडा आहे. त्यामुळे वैचारिक मतभेद असू शकतात, पण मला वाटतं की आपण अशा पद्धतीनं भूमिका घेऊन चालणार नाही आहे. आणि बाबासाहेबांची टू पार्टी सिस्टीमची भूमिका होती. रिपब्लिकन पार्टी स्थापन करण्याच्या मागे बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की काँग्रेसला विरोध करणारा एकच पक्ष असावा आणि तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष असावा. आणि त्यांनी राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं आणि सर्व अपोजिशननी एका पक्षामध्ये यावं, एका झेंड्याखाली यावं आणि ते सर्वांनी रिपब्लिकन पार्टीच्या झेंड्याखाली यावं ही भावना बाबासाहेबांची होती. आणि देशामध्ये काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्ष असे तर दोनच पक्ष असावे. अमेरिकेमध्ये रिपब्लिकन आणि डेमोक्रेटिक आहे, त्यानंतर इंग्लंडमध्ये इतर देशामध्ये टू पार्टी सिस्टीम आहे. तर अशी बाबासाहेबांची भावना होती. पण आज आपल्या देशामध्ये अनेक पक्ष आहेत, पण पण अशा पद्धतीनं अलायन्स जे असतात ते अलायन्स हे पॉलिटिकल अलायन्स असतात. आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला मान्य केलेलं आहे की आठवले त्यांच्यासोबत जातात त्यांना सत्ता मिळते. आणि मी काँग्रेससोबत असताना काँग्रेसला सत्ता मिळालेली आहे. आता मी BJP सोबत आल्यानंतर, BJP शिवसेनेसोबत आल्यानंतर शिवशक्तीचे भीमशक्तीचा प्रयोग केला आणि त्यांनाही सत्ता मिळाली. त्यामुळे जरी RPI मध्ये अनेक गट असलेही तरी माझा गट हा ग्रासरूटवर काम करणार आहे, माझा गट हा देशाच्या कानाकोपऱ्यात काम करणार आहे आणि माझ्यावर कोणी काही आरोप केले तरी मी कुणावर आरोप करत नाही. माझं काम मी ठरवलेलं आहे, तो माझा अजेंडा आहे आणि त्या अजेंडाप्रमाणे माझं काम चालू आहे. आता मला वाटतं की एकतर शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र येतील की नाही अजून शंका आहे. आणि उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येतील असे अजून वाटत नाही आहे. आणि आम्ही जर एकत्र येऊ असं कोणालाच वाटत नाही आहे. त्यामुळं पण जर एकत्र येत असतील तर माझी भूमिका आहे की जर ते एकत्र येऊ त्यांना नाही येऊ, पण आम्ही एकत्र आलो पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी त्याचं नेतृत्व करावं, त्यांनी पक्षाचं अध्यक्ष बनावं, त्यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करावी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचा पक्ष आहे तो चालवावा, त्यांनी त्याचं अध्यक्षपद स्वीकारावं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. सर्व गटांनी आपले गट बरखास्त करून प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी जर एकत्रित आम्ही येण्याचा निर्णय घेतला तर एक महाशक्ती आपली चांगली उभी राहू शकते. आणि त्यासाठी जर अशी वेळ आली तर मला काय माझं मंत्रिपद जास्त महत्त्वाचं नाही आहे. मंत्रिपद कायम असतात असं नाही आहे. लोकशाहीमध्ये कधी हे कधी ते सत्तेवर असतात की.
त्यामुळं समाजाचं ऐक्य माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं जर पण ते प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी जर थोडा लीड घेतला तर मला वाटतं समाजाचं ऐक्य होऊ शकतं आणि त्यासाठी माझी भूमिका पॉझिटिव्ह आहे.